सामाजिक विकास मंडळ आयोजित रायगड स्तरीय भजन स्पर्धा यांचं शुभारंभ कार्यक्रम आपल्यासमोर सादर होत आहे. सन्माननीय म्हात्रे साहेबांनी गणेश पूजन केलेलं आहे. महाराजांना बाळासाहेब पाटील शिवाजी महाराज की जय अर्पण केलेला आहे. तसेच शहाबादकर यांना विनंती की आपण सरस्वती मातेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. तसेच विठ्ठल रुक्माई यांच्या प्रतिमेला सन्मान्य निवृत्तीबुवा चौधरी यांना मी विनंती करेन की आपण पुष्पहार अर्पण करा. सन्मान्य परेशदा आपण पुढे यावं. आयोजक दीप प्रज्वलन सन्माननीय मान्यवरांना मी विनंती करेन की दीप प्रज्वलन करावं. शंभूनाथ बुवा पडकेकर आपलाही विनंती आपल्याला की आपण सन्माननीय परीक्षक माननीय श्री पंडित शंकरराव बैराकर, सन्माननीय परीक्षकाचे बंडाराज घाटगरचे नंदकुमार पाटील सर यांनाही विनंती की आपणही या कार्यक्रमामध्ये आपण हातभार लावावा. अरुण शेठ भगत आपल्यालाही विनंती आहे. भजन रायगड भजन स्पर्धेचं दीप प्रज्वलन सन्माननीय सर्व पाहुण्यांच्या हस्ते झालेलं आहे. सन्माननीय म्हात्रे सरांना मी विनंती करतो की आपण श्रीफळ वाळवून या कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे. मोरया. आणि उपस्थित सर्व मान्यवर, प्रेक्षक, भजन स्पर्धक, आपणा सर्वांचं पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत. अभंग चालू करा.
माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर साहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ आयोजित या रायगड जिल्हास्तरीय भजन स्पर्धेचं या इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रामशेठ ठाकूर विकास मंडळ ही सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, त्याचबरोबर शैक्षणिक असेल, असे विविध प्रकारचे कार्यक्रम हे आयोजित करण्यात करत असते. या कार्यक्रमांचा दर्जा हा नेहमी उंच असावा आणि ह्याद्वारे इथे नवीन नवीन इथे कलाकार, नवीन नवीन युवक आणखी इतरांना जास्तीत जास्त संधी भेटावी, ह्याच्यातून संस्कृती एक चांगल्या प्रकारे तयार होत जावी ह्यासाठी इथे आमचे अध्यक्ष माननीय प्रशांत ठाकूर साहेब हे नेहमीच याद्वारे इथं प्रयत्न करत असतात. आणि ह्याच प्रयत्नांचा एक भाग म्हणजेच रायगड जिल्हास्तरीय भजन स्पर्धा. हे रायगड जिल्हा भजन स्पर्धा ही ह्या अगोदर सुद्धा दोन हजार सहा, दोन हजार नऊ या मध्ये सुद्धा आयोजित करण्यात आलेली होती. दोन हजार सोळा मध्ये ह्या स्पर्धेने Limca book Limca book award हा सुद्धा या इथे पटकावला होता. आणि नंतर मग माननीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा कीर्तन महोत्सव ठेवलेलं होतं. तर अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्राचं भूषण असलेलं हे जी अध्यात्माचा हा आपला जो मार्ग आहे, आपली ही जी संस्कृती संस्कृती आहे ही पूर्ण भारतामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय आहे आणि याचाच महाराष्ट्राच्या पुरोगामीपणावरती मोठ्या प्रमाणामध्ये समजा असलेला जर समजा पुरोगामी महाराष्ट्र जर होऊ शकलेला असेल तर त्याच्यासाठी ही आपली सांस्कृतिक ही संस्कृती ही जबाबदार आहे. आणि भजनी मंडळांना भांडवली अनुदान या योजनेअंतर्गत राज्यातील अठराशे भजनी मंडळांना प्रत्येकी रुपये पंचवीस हजार प्रमाणे अनुदान हे सुद्धा वितरित करण्यात येणार आहे, अशा प्रकारची घोषणा ही माननीय आशिष शेलार साहेबांनी कालच्या दिवशीच केलेली आहे. तर अशा प्रकारे ही संस्कृती आपली आहे, ही किती मोलाची आहे, ही किती महत्वाची आहे हे राज्य शासन सुद्धा मान्य करते आणि भारतीय जनता पार्टी ने नेहमीच अशा प्रकारच्या या संता या उन्नत अशा प्रकारच्या या पुरोगामी संस्कृतीला नेहमीच या इथे महत्व दिलेलं आहे.
म्हणजे मी भाग्यवान आहे आज की राजकारणातल्या लोकांना अशी परमपवित्र व्यासपीठं फार कमी मिळतात.
राजकारणात आम्हाला रोजच कुठेतरी जावं लागतं, कुठेतरी आश्वासनं द्यायला लागतात. ती देताना समोर बसणारे काहीतरी मागायला आलेले असतात, आम्हाला काहीतरी देण्याचा आम्ही बहाणा करत असतो. पण इथं कोणीच कोणाला मागायला आलं नाही. आलंय ते ईश्वराच्या समोर नतमस्तक व्हायला आम्ही सगळे आलो. असं हे परमपवित्र व्यासपीठ आहे.
मला एक आनंद असा होत आहे की माझ्यासमोर बसले निवृत्ती बुवा चौधरी यांनी यांना इथं वडघर येथे पंचवीस वर्षापूर्वी याच रामशेठ ठाकूरने एक रूम दिला होता आणि नाम ब्रह्मस अशी एक स्थापन केली होती आणि तेव्हापासून रायगड जिल्ह्यामध्ये या अशा भजन स्पर्धा होत आहेत. याचा मला अतिशय आनंद होतो, कारण ती जागा त्यांनी दिली होती.
आ गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा.